नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे आंदर. ह्या पुस्तकाचे लेखक आहे बबन शिंदे. ह्या पुस्तकाची किंमत आहे 40 रुपये. ह्या पुस्तकामध्ये खूप असं छान गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. प्रवण हा त्याच्या कुटुंबातील खूप असे नवीन नवीन गोष्टी आहेत. चला तर मी तुम्हाला ते गोष्टी सांगत आहे. तर पवन हा एक चांगला मुलगा होता. त्याच्या आईवडील आणि ते खूप असे हे राहत होते. पवन अभ्यासात आणि याच्यात खूप असं सुंदर होतं आहे. तर पवन एके दिवशी त्याच्या आई कुटुंबातील सर्व विद्यार्थी आणि त्याचे टीचर कुठेतरी जाऊ लागले. तर नंतर पवनने त्याच्या कुटुंबातील सर्वाला विचारले, आई मी जाऊ का, बाबा मी जाऊ का, असे सर्व विचारून ते त्याच्या मित्रासोबत गेले. सुट्टी एके दिवशी शाळेतून सर्व गेले. नंतर थोड्या थोड्या वेळाने ते सर्व पुढे गेले. सर्व पुढे गेल्यानंतर ते सर्व हे झाले आणि म्हणाले, पवन आता तू सर्वात जास्ती हुशार व्हायला, कारण की तुझा सर्व याच्यातून नंबर आलेला आहे. मग नंतर ते सर्व तसे म्हणले आणि पवन नंतर खूप असं त्याच्या नावाची सर्व चर्चा करू लागले. म्हणून पवनला असं खूप अभिमान वाटू लागला. नंतर त्याचे सर टीचर सर्व त्याला म्हणू लागले, पवन तू नाही का यावर्षी सर्वात टॉप केला आहे, चला तर मग आम्हाला पेढे दे. तर नंतर ते म्हणाला, हो टीचर मी तुम्हाला देतो. तर नंतर मग ते सर्व झाले आणि पवन नंतर त्याच्या घरी गेल्या आणि पवन म्हणाला, आई बाबा, त्याने सर्व टीचर
स्टार्ट.
म्हणाले की पवन तू असं का करतो. नंतर ते सर्व झाले आणि त्याचे आई बाबा म्हणाले, नंतर त्याच्या आईबाबाला त्याची खूप असं सर्वांचे फोन येऊ लागले, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन असे बार बार फोन येऊ लागले. त्याच्या आत्याचे, मामाचे, याचे सर्वांचे फोन येऊ लागले. नंतर पवनला खूप असा अभिमान वाटला. नंतर पवनचं सत्कार केला शाळेमध्ये. पवनला असं खूप असं आनंद झाला आणि पवन सर्वाला सांगू लागले. नंतर त्याच्या आईबाबाने पवनला ते हॉटेलमध्ये नेले आणि त्यांना सर्वांना पार्टी केली. नंतर मग ते तसे झाले आणि नंतर ते म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन पवन. हे सर्व झाले. या पवनला खूप असे सर्व म्हणू लागले आणि खूप हे झाले. नंतर पवनला म्हणाले, नंतर पवन म्हणू लागला, आई बाबा मला असं आई बाबाला खूप त्याच्यावर अभिमान वाटला होता की नंतर त्याला खूप असे म्हणू लागले. नंतर त्याला खूप असं म्हणू लागले, सर्व म्हणू लागले आणि त्याला खूप असं अभिमान वाटू लागला. नंतर त्याला खूप असा अभिमान वाटला. नंतर ते त्या पवनला असं सगळीकडे फिरायला नेला आणि त्या पवनला असा खूप आनंद वाटू लागला. पवनला असं मम्मी पप्पासोबत फिरायला खूप आवडत होते. नंतर त्या मम्मी पप्पांना त्याला खूप मेल्यामध्ये नेला आणि खूप असं नवीन नवीन जागेवर नेलं. त्या सर्वांना सोबत जेवले आणि असे खूप काही हे केले. नंतर पवनला असा खूप आनंद झाला आणि नंतर पवनला असं वाटले, मी जर असे काम दरवर्षी झाले माझे तर माझ्या आईबाबा माझ्यावर किती, माझ्या आईबाबाला माझ्यावर किती गर्व राहील, असे पवन म्हणू लागले की नंतर त्याच्या वर्गातील सर्व विद्यार्थी त्याच्यावर खूप जळू लागले. नंतर ते म्हणाले, धन्यवाद.